लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर आता देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. मात्र यामध्ये विशेषतः पाहिलं तर पुण्याच्या लोकसभा निवडणुकीकडे जे आहे ते लक्ष जास्त लागलेलं पाहायला मिळत आहे. कारण की पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर बारामती लोकसभा निवडणूक मतदारसंघ असेल, तसेच पुणे लोकसभा मतदारसंघ असेल, यामध्ये जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळे वाद जे आहेत ते पाहायला मिळतात. बारामतीमध्ये जर पाहिलं तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे असं लढत होण्याची शक्यता आहे. तर पुण्यामध्ये जर पाहिलं तर भाजपने मुरलीधर मोहोळांचं नाव जे आहे ते जाहीर केलं आहे आणि काँग्रेसकडून देखील रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा चालली आहे. मात्र यामध्येच आता जर पाहिलं तर वसंत मोरे यांचं जे नाव आहे ते देखील सर्वांमध्ये आता चर्चेत असलेलं पाहायला मिळत आहे. त्यामध्येच वसंत मोरे यांनी काल एक पोस्ट केली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की ही निवडणूक जी आहे ती एकतर्फी कशी होतो हे बघतोच. नेमकं वसंत मोरे असं का म्हणालेत, का त्यांनी अशा प्रकारची पोस्ट केली आहे, याबद्दल वसंत मोरे यांनीच स्पष्टीकरण दिलंय. नेमकं काय म्हणालेत ते पाहूयात.
कोणी मला नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय. राजसाहेब भाजपमध्ये गेलेले नाही आहेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सन्माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्दसुद्धा बोललेलो नाही आणि मी कोणाला डिवचलेलं पण नाही आणि मी भविष्यात आयुष्यात डिवचणार सुद्धा नाही.
नाही, आता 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 आताची माहिती अशी आहे की राज ठाकरे जे आहेत ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती त्यांचे उमेदवार जे आहेत ते उभे करणार आहेत.
नाही, मला
तर काय वाटतं, मनसेकडे इंजिन असताना धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळ येते?
नाही, मी आता पक्षातनं बाहेर पडलेलो आहे. मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आहे. आत्ता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं मी एकला चलोरे या विषयावरती पुणे शहरात ठाम राहील. वसंत मोरे 100% पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातनं बाहेर पडले. मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी. ह्या सगळ्या घडामोडींमध्ये, या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंगत येऊ द्यात, या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाईपलाईनमध्ये होतो आणि ह्या पाईपलाईनमध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्यात की एखादा कार्यकर्ता, सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कसं तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो, वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो, त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते, नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की ह्या माझ्याकडं बाय प्रूफ आहेत.
जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतरनं मग या महाराष्ट्राला कळल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्यावेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात, किती लोकं आडवी येतात. तरीसुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी. आता तुमच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये कुणी वल्गना केली होती, निवडणूक एकतर्फी होईल, त्या लोकांसाठी हे
कुणाला आहे?
नाही,
चॅलेंज आहे माझं.
म्हणजे भाजपला
महायुतीचे उमेदवार तुमचेच मित्र आहे, म्हणजे दोस्तीत कुस्ती पाहायला मिळणार आहे का?
नाही, दोस्तीत कुस्ती झाली तरी ती नुरा होणार नाही, ती चितपटच मारणार
नाही, पण भाजपला आहे, म्हणजे भाजपला म्हणायचं तुम्हाला.
ऑफकोर्स. मग कुणाला म्हणणार? ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार. निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले नसते आणि ह्या सगळ्या गोष्टी मी योग्य वेळी बाहेर काढन आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेजवरती बाहेर काढन की ह्या 12 तारखेपासून तर आजच्या 22 तारखेपर्यंत काय घटना घडल्या ह्या 10 दिवसामध्ये, ज्या वसंत मोरेंनी बाहेर पडल्यानंतरनं 10 दिवसात ज्यांच्या ज्यांच्या कुणाकुणाच्या पायाखालची वाळू सरकवली होती, ह्या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या 10 दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडेल.